अभिजात दर्जा. ज्या ज्या संत महंतांनी आपल्या ज्ञानेश्वरीतून, प्राकृत भगवद्गीतेतून, अभंग गाथेद्वारा, दासबोधातून, कथा कीर्तनातून, ग्रामगीतेतून त्या त्या काळी खरा देवधर्म, मानवतावाद व सामाजिक नीतिमूल्यांचे सहज साध्या लोकवाङ्मयातून प्रबोधन केले. श्रद्धा व अंधश्रद्धा कशाला म्हणायचे यातील फरक लक्षात आणून दिला. सदाचाराचे बीजारोपण केले. वारकरी संप्रदायाचा पाया रुजवला. स्वच्छतेचा व शिक्षणाचा मूलमंत्र शिकवला. त्याचा प्रचार व प्रसार केला. त्या सर्व संत महात्म्यांच्या समाजप्रबोधनकारांचा नामोल्लेख या अष्टाक्षरीतून करण्यात आलेला आहे आणि या सर्व संत महंतांच्या पावन स्मृतींना विनम्र अभिवादन, विनम्र अभिवादन. नाशिक येथील कविवर्य गझलकार शिवाजी साळुंके यांची रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गाण्याचा प्रयत्न करीत आहे. रचना आहे अभिजात दर्जा, अभिजात दर्जा. दिल्ली दरबारी गेली हाक माय मराठीची, अभिजात दर्जा दिला बाबा महागौरवाची, अभिजात दर्जा दिला बाबा महागौरवाची. दिल्ली दरबारी गेली हाक माय मराठीची, अभिजात दर्जा दिला बाब महागौरवाची. चक्रधर स्वामीजींची, ज्ञानदेव सोपानाची, निवृत्तीची मुक्ताईची, संत नामदेव यांची, संत गोरा कुंभाराची, चोखा मेळा जनाईची, संत श्रेष्ठ तुकोबाची, संत दामाजी पंतांची, संत श्रेष्ठ तुकोबाची, संत दामाजी पंतांची, एकनाथ तुका विप्र, संत निर्मळा माहीची, संत बंका भागुजींची, रामदास समर्थांची, देव भक्त रोहिदास विसोबाजी खेचरांची, संत सखुबाई सोयराई नरहरी सोनाराची, संत सखु सोयराई नरहरी सोनाराची, संत बहिणाबाईची, संत पाटील बाबांची, संत बहिणाबाईंची, संत पाटील बाबांची, गजानन महाराज श्री स्वामीजी समर्थांची, गजानन महाराज श्री स्वामी समर्थांची, महाराज श्री शंकर संत तुकड्या दासाची, संत बसवेश्वरजी महाराज शंकराची, संत बसवेश्वरजी महाराज शंकराची, जनार्दन स्वामीजींची, संत गगनगिरींची, जनार्दन स्वामीजींची, संत गगनगिरींची, योगी राजगंगागिरी संत गाडगेबाबांची, योगी राजगंगागिरी संत गाडगेबाबांची, संत गोविंदगिरींची महाराज वामनांची, संत गोविंदगिरींची महाराज वामनांची, संत भगवान बाबा संत जुनदेवीजींची, संत भगवान बाबा संत जुनदेवीजींची, संत ब्रह्मचैतन्याजी संत बाळूमामाजींची, संत ब्रह्मचैतन्याजी संत बाळूमामाजींची, स्वामी शांतिगिरीजींची, स्वामी शांतिगिरीजींची, सद्गुरू मुळे यांची, सद्गुरू मुळे यांची, महाराज नरसिंग संत गोंदवलेकर, महाराज नरसिंग संत गोंदवलेकर, आदी संत महंतांची, आदी संत महंतांची, गातो किरण महती, गातो किरण महती, माय बोली मराठीची, माय बोली मराठीची, दिल्ली दरबारी गेली हाक माय मराठीची, दिल्ली दरबारी गेली हाक माय मराठीची, अभिजात दर्जा दिला बाब महागौरवाची, अभिजात दर्जा दिला बाब महागौरवाची. धन्यवाद.